या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. श्रीमद वीरशैव कुरहिनशेट्टी ज्ञाती संस्था साखरपेठचे माजी विश्वस्त, श्री नीलकंठेश्वर सोशल फाउंडेशनचे सल्लागार, युवक समाज बांधवांचे लाडके व समाजातील प्रतिष्ठित असलेले श्री शंकर अण्णा बटगिरी यांचा सत्तावन्नावा वाढदिवस विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत अतिशय उत्साही वातावरणात व दणक्यात साजरा करण्यात आला. सर्वप्रथम सकाळी नऊ ते तीन पर्यंत राजेंद्र चौक येथील श्री बसवेश्वर हॉस्पिटलमध्ये श्री शंकर अण्णा बटगिरी यांचा वाढदिवसानिमित्त श्री महात्मा बसवेश्वर मेडिकल फाउंडेशन व लायन्स नेत्रालय यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिराचं उद्घाटन पूर्व भागातील प्रसिद्ध असलेले डॉक्टर प्रकाश घटोळे सर, सिटी हॉस्पिटलचे डॉक्टर कुलकर्णी सर यांच्या हस्ते महात्मा बसवेश्वर स्वामी यांच्या प्रतिमेचं पूजन करून शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. त्यानंतर डॉक्टर सर प्रकाश घटोळे यांच्या हस्ते श्री शंकर अण्णा बटगिरी यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला.
सदर शिबिरात एकूण एकशे दोन रुग्णांची तपासणी करण्यात आली. त्यापैकी जवळपास बेचाळीस रुग्णांची मोतीबिंदू शस्त्रक्रियासाठी निवड करण्यात आली. त्यानंतर ज्येष्ठ समाज बांधव व उद्योगपती श्री नारायण काका गडगी, श्री विनायक बटगिरी, श्री अनिल धुळम यांच्या शुभहस्ते भव्य सत्कार करण्यात आला. त्यानंतर दुपारी माजी नगरसेवक श्री प्रथमेश दादा कोटे यांनी श्री शंकर बटगिरी यांचा हार पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी श्री नानू जिंदम, युवा नेते श्री संदीप महाले व श्री महेश अण्णा कोटे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यानंतर श्री नीलकंठेश्वर शिक्षण संस्थेचे संचालक श्री अर्जुन कस्सा, कुरहिनशेट्टी ज्ञाती संस्थेचे विश्वस्त श्री नागेश टंकसाल, खजिनदार श्री श्रीनिवास बंदगी, माजी विश्वस्त अंबादास नारंग नादरगी, समाज बांधव श्री शशिकांत नादरगी, श्री समर्थ बुगडी फाउंडेशनचे प्रेसिडेंट श्री सुनील धुळम, अध्यक्ष लखन रुमांडला, पदाधिकारी लखन मिट्टा यांच्या हस्ते देखील भव्य पुष्पहार शाल घालून सत्कार करण्यात आला. तसेच सोलापूर जिल्हा व शहर जनसंपर्क अधिकारी असोसिएशनच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर, बार्शी, वैराग, तुळजापूर या तालुक्यातील सर्व जनसंपर्क अधिकारी व सोलापूर शहरातील असोसिएशनचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मद्दामंगल कार्यालयाजवळ असलेले वेलनेस हॉस्पिटलचे डॉक्टर समीर शेख यांच्या हस्ते श्री शंकर बटगिरी यांचा सत्कार करून केक कापण्यात आला. पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली महिला महासंघमच्या अध्यक्षा माधवी अंदे व पद्मशाली सखी मंच यांच्या हस्ते श्री शंकर अण्णा बटगिरी यांचा भव्य सत्कार करण्यात आला. तसेच शहरातील प्रसिद्ध असलेले गांधीनाथा रंगजी हायस्कूलच्या मुख्याध्यापिका सौ सरोजिनीताई मुल्लिंटी यांनी पुष्पगुच्छ देऊन श्री शंकर अण्णा बटगिरी यांना शुभेच्छा दिली. त्यानंतर श्री नीलकंठेश्वर युवा प्रतिष्ठानच्या वतीनं श्री शंकर अण्णा बटगिरी यांचा भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी युवा प्रतिष्ठितचे श्री निकेश पुगुल, श्री लक्ष्मीकांत धुळम, श्री भास्कर म्हणता, श्री प्रवीण मुटगिरी, स्वप्नील आडकी, श्री अनिल बंदगी व इतर पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य पत्रकार सुरक्षा समितीचे अध्यक्ष श्री यश यशद पवार साहेब व पत्रकार श्री अखिल बबलात यांच्या हस्ते शंकरअण्णा बटगिरी यांचा सत्कार करण्यात आला.
संध्याकाळी श्री नीलकंठेश्वर सोशल फाउंडेशनच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी श्री सुनील धुळम, अध्यक्ष श्री लखन रुमांडला, नागेश टंकसाळ, कीर्तिक चिकनी, श्रीनिवास बंदगी उपस्थित होते. श्री अशफाक शेख, श्री श्रीकांत आळगुंडगी, श्री भागप्पा प्रसन्ना, श्री राहुल चौधरी, लखन मिट्टा, कस्तुरे सर, अतुल यादव, सागर सूर्यवंशी, समीर मुलानी, मुजाहदा मुजावर मित्रपरिवार यांच्या मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या प्रस्तावना श्री शंकर बटगिरी यांनी केली. शेवटी श्री श्रीनिवास बंदगी यांनी आभार मानले.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी बसवेश्वर हॉस्पिटल राजेंद्र चौक येथे डॉक्टर प्रकाश घटोळे सरांच्या मार्गदर्शनाने आणि सहकार्याने या ठिकाणी आपण मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू ऑपरेशनचं या ठिकाणी शिबिर आयोजित केलेलं आहे. यंदाच्या वर्षी दुसरा वर्ष, गेल्या वर्षीसुद्धा आम्ही पंधरा जणांचं ऑपरेशन केला होता, तो सक्सेस यशस्वीपणे पार पडला. त्यावेळी त्यावेळीसुद्धा सरांचा आम्हाला सहकार्य लाभला. या ठिकाणी यावेळी यावर्षीसुद्धा जवळजवळ नव्वद लोकांचे नाव या ठिकाणी नोंद झालेले आहेत. तर त्यातून ते शुक्रवारी ऑपरेशनसाठी ते बोलवलेले आहेत आणि या ठिकाणी कार्यक्रम खरंच उत्स्फूर्तपणे या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे. आता या ठिकाणी व्यासपीठावरती श्री श्रीनिवास बंदगी साहेब यांचे सुद्धा सहकार्याने मदतीने हा कार्यक्रम पूर्णपणे आमच्या सोशल फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहून कार्यक्रम पार पडण्यासाठी, यशस्वीपणे पार पडण्यासाठी त्यांनी हातभार लावलेला आहे. आणि मी ते या ठिकाणी स घटोळे सरांचा सुद्धा पुन्हा एकदा आभार व्यक्त करून माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
काकासाहेब, त्याचबरोबर आमचे पश्चिम महाराष्ट्र महिला मंडळाचे अध्यक्षा आदरणीय माधवी अंदेताई, त्याचबरोबर आदरणीय श्रीमद वीरशैव कुरहिनशेट्टी ज्ञाती संस्थेचे विश्वस्त श्री नागेश टंगसाळ, माजी विश्वस्त अंबादास नादरगी, त्याचबरोबर सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष लखन रुमांडला, त्याचबरोबर आमचे सुनील धुळम व सर्व पदाधिकारी यांचं मी सर्वप्रथम मी सहर्ष स्वागत करत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. यानंतर आमचे मार्गदर्शक गुरुदेव आदरणीय श्री प्रकाश घटोळे सर व.
बट बटगिरी साहेबांचा वाढदिवस साजरा करणे ह्यामागचा उद्देश फक्त सत्कार करणे नसून सामाजिक कार्य व गरजवंतांना मदत करणे व आमच्यासारख्या डॉक्टरांचं सुद्धा मदत घेऊन त्यांनाही समाजसेवेचं ज्ञान देणे हे फार मोठं आहे आणि अशा काही गोष्टी सहकार्याशिवाय यशस्वी होत नाहीत. आम्ही आमच्यातर्फे व नेहमीच त्यांना सहकार्य करू आणि त्यांच्या उदंड आयुष्याला चांगलं सुख समृद्धी मिळो आणि त्यांचं आरोग्य चांगलं राहावं असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
ती सांगते की महात्मा बसवेश्वर मेडिकल फाउंडेशन आणि घाटोळे सरांच्या सहकार्याने आम्हाला दरवर्षी इथं शिबिर घेण्याची संधी भेटत आहे. त्याच्या अगोदर आम्ही बटगिरी सरांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना सेल ते तर मेन महत्त्वाचं हे आहे.
बटगिरी यांच्या वाढदिवसानिमित्त.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पूर्वी आमची दर आठवड्याची इथं ओ पी डी होती, परंतु काही अडी अडचणीमुळं आम्ही म्हणजे ही ओ पी डी रेग्युलरची बंद केलेली आठवड्याची. बट वर्षातून कॅम्प जरी असला तरी कधीही तुम्ही आमच्या हॉस्पिटलला येऊ शकता. दमाणी नगर लायन्स नेत्रालय हे गोरगरिबांसाठीचं नेत्रालय आहे. बाहेर तुम्ही तपासणीला गेलात तर तुम्हाला तीनशे रुपये, पाचशे रुपये तपासणीला जातात. आपल्या हॉस्पिटलमध्ये फक्त पन्नास रुपयामध्ये डोळ्यांची तपासणी मागच्या पडद्यापर्यंत केली जाते आणि मोतीबिंदूचे पेशंट आहेत त्यांना ऑपरेशनसाठी सवलत आहे. ऑपरेशन, राहणं, जेवण, चहा, नाश्ता, इवन दात घासाची पेस्ट हे सुद्धा फ्रीमध्ये आहे आपल्याकडे. म्हणजे ही सुविधा उपलब्ध आहे आपल्याकडे. आणि जे मध्यमवर्गीय आहेत किंवा जे मध्यम एजचे आहेत, मिडल एजचे, आणि त्यांना सुद्धा मोतीबिंदू झालेला असेल तर खाजगीमध्ये गेलात तर तुम्हाला खाजगीमध्ये वीस हजार, पंचवीस हजार, तीस हजार, पस्तीस हजार असे लेन्स पॅकेज सांगतात. बट आपला ल- दमाणी नगर लायन्स नेत्रालय ही संस्था गोरगरिबांसाठी असल्यामुळे बाहेरच्यापेक्षा निम्म्या पैशामध्ये आपल्याकडे तशा प्रकारच्या लेन्स उपलब्ध आहेत. म्हणजे इंडियन इम्पोर्टेड म्हणून आहेत, यू एस एच्या आहेत, ह्या फक्त पन्नास टक्केपेक्षा कमीमध्ये भेटतात ते लेन्स पॅकेजसुद्धा. त्यामुळं सगळ्यांसाठी ही अ, हे जे हॉस्पिटल आहे ते कायम सेवेसाठी कार्यरत आहे आणि त्याच्यासाठी मोठा सिंहाचा वाटा आम्हाला अ, घाटोळे सरांकडून भेटतो. इकडच्या विभागातले किंवा त्यांच्या परिचयातले रुग्ण वगैरे ते नेहमी पाठवतात. आणि बटगिरी सर आणि सग सगळ्यात महत्त्वाचं श्रीनिवास सर हे हे कायम आमच्यासोबत कनेक्टेड असतात. आणि अ, सर, तुम्हाला सगळ्यांना पण इथं जे उपस्थित आहेत त्यांना पण सांगते की तुमचे पण कोणी नातेवाईक असतील, गरजू असतील किंवा त्यांना असं म- मोतीबिंदू झाला असेल किंवा इतर नेत्र विकार, अ, नासरू असेल किंवा मांस वाढलेला असेल तर ते सुद्धा आपल्याकडे अल्पदरामध्ये केला जातो. तरी आज आम्हाला बटगिरी सरांच्या वाढदिवसानिमित्त ही जी संधी भेटलेली आहे तुमची सगळ्यांची नेत्र तपासणी करण्याची, त्याबद्दल मी या सगळ्यांच्या वतीने मी आपली अत्यंत आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आरोग्यरत्न, आरोग्यदूत ही पदवी दिली तर कमीच पडणार आहे श्रीनिवास बटगिरी यांना, कारण सर्वसामान्य माणसाच्या आरोग्याच्या बाबतीत ते नेहमी सजग असते. मध्यंतरी मला एक चांगला अनुभव आला. आमच्या मिसेसचं ऑपरेशनचा विषय होता, सहज त्यांच्या कानावर घातलं बनगे साहेबाच्या, बटगिरी साहेबाच्या. दुसऱ्याच दिवशी चांगल्या तज्ज्ञ डॉक्टरांची भेट घालून मला अतिशय कमी प्रमाणात ऑपरेशन करायला लावणार म्हणजे बटगिरी साहेब. आज खरोखरच ते गोरगरिबासाठी जे काय नेत्र संदर्भात जे काय शिबिर भरवतात, मोतीबिंदूचं ऑपरेशन करतात, खरोखरच एक सर्वसामान्य माणसातला हा देवच आहे असं माझं म्हणणं आहे. त्यांना उदंड आयुष्य प्र-, प्रदान हो, परमेश्वर त्यांना उदंड आयुष्य देवो अशी मी प्रार्थना करतो आणि त्यांना वाढदिवसानिमित्त पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kote's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.